Bigg Boss Marathi season फाईव्हच्या घरातली पहिली Captain बनली आहे Ankita. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. आता Ankita बनली आहे घरातली पहिली Captain. याचबरोबर आता घरात जी स्क्रीन आहे तिथे आला आहे Ankitaचा फोटो. तिला कॉंग्रॅच्युलेट करताना तिच्या टीममधले सगळे सदस्य आपण बघू शकतात की किती खुश आहे आणि सगळे तिला खूप मनापासून अभिनंदन करत आहे. त्याचबरोबर जर जी दुसरी टीम आहे म्हणजेच की अरबाज, घनश्याम, निकिता, जान्हवी, वैभव हे सगळे मात्र नाराज आहे. एवढंच काय तर घनश्यामला तर आपण रडतानाही बघू शकतो. आता हे साहजिक आहे की त्यांना या गोष्टीबाबत तसंही त्यांना हेच वाटत होतं की अनफेअर गेम खेळण्यात आला आहे आणि त्याचबरोबर अनफेअर डिसिजनसुद्धा घेण्यात आला आहे. पण आता Ankita जर आता बनलीच आहे Captain तर आपण बघूया ती कशी कॅप्टन्सी तिची असणार आहे आणि त्याचबरोबर घरातले जे नियम आहे ते कितपत फॉलो होणार आहे आणि तिच्या कॅप्टन्सीमध्ये पुढे काय काय होणार आहे या सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या असणार आहे. तर अशाच सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचं मत काय आहे, Ankitaला Captain बनवणं हा योग्य निर्णय होता की नाही हे आम्हाला कॅप्शन्समध्ये, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.